तुम्ही नोकरी करत असतानाच बिझनेस करत होतात.
हो.
सुरुवात तशी झाली.
हो.
मग नोकरी आणि बिझनेस यातलं तारतम्य कसं साधलं?
हा. <chuckles> It's a big task.
It's a very big task.
म्हणजे त्यावेळेला मी लिटरली सुरुवात अशी होती की मॉर्निंगला बिझनेस करायचो, मार्केटिंग करायचो आणि मुद्दाहून नाईट शिफ्ट मागायचो, जेणेकरून नाईट शिफ्टला मला सगळ्या फ्लाईट्स नाईटला असायच्या आणि मॉर्निंगला मला मार्केटिंग करता येईल असं.
हं. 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 हं, हं.
त्या प्रकारे मी वर्कआउट करायचो, तिकडे जायचो, त्या मीटिंगमध्ये जायचो. मीटिंगसाठी सकाळी मला अजूनही आठवतं, मी धारावीमध्ये एखादी बॅग घेतली होती आणि सगळे त्यात प्रोडक्ट्स भरायचो, सॅम्पल्स ठेवायचो आणि प्रत्येक ऑफिसमध्ये जाऊन मार्केटिंग करायला जायचो, जेणेकरून मला सकाळी बिझनेस करता येईल आणि नाईटला माझ्या नाईट शिफ्ट जॉब पण सेफ राहील.
हं. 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 हं.
मला अजूनही आठवतं, मी मुद्दामून संडेला पण शिफ्ट मागायचो, कारण संडेला वीकली ऑफ नाही घ्यायचो.
हं.
संडेला त्या दिवशी मुद्दामून स- मी ड्युटी घ्यायचो, म्हणजे मला एखाद्या वीकला मला सुट्टी मिळाली, त्या दिवशी मी मार्केटिंगमध्ये अजून जाऊन जास्त जोरात करता येईल, क्लायंटला भेटता येईल आणि निवांतपणे थोडा वेळ जो असेल तर फॅमिलीला देता येईल.
हं. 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 हं.
त्याप्रमाणे वर्कआउट करायचो. It was a good time.
हं.
मला आवडायचं तेही, कारण त्याच्यामुळे मी भरपूर शिकलो.
हं. हं.
आणि अं, मी तर म्हणतो, if you want to move, you when you want to move, you need to grow.
हं. येस.
त्यासाठी फार महत्वाचं आहे. तुम्हाला जर खरंच पुढे काय जायचं असेल तर बऱ्याचशा अं, अं, म्हटलं ना की बरेचसे स्टेजेस आरामाने पार न करता हुशारीने पार करणं महत्वाचं असतं.
हं. हं.
आपल्याला योग्य गोष्ट माहिती पाहिजे की हा टाइम कसा युटिलाइज करणं हे सर्वात महत्वाचा भाग आहे.
हं.
मराठी माणसाला हाच एक मोठा पॉईंट असतो की त्यांना त्यांच्या कम्फर्ट झोनमधनं बाहेर पडायचं असतं.
हं. बाहेर पडायचं.
If you really want to move आणि if you want to grow, तुम्हाला तुमचा कम्फर्ट झोन सोडणं फार महत्वाचं आहे.
हं. पाहिजे. पाहिजे.
त्यासाठी मी तेव्हाच विचार केला होता की तुम्हाला इथे राहण्यापेक्षा अजून काय एक्स्ट्रा काय करता येईल त्याच्यावर आपण जास्त जोर द्यायला पाहिजे. हां, त्याच्याप्रमाणे I just started my work.
हं.
एका साईडला बिझनेस चालू केला, एका साईडला जॉब कन्फर्म होता, मी जेणेकरून ते बॅलन्सिंग दोघं करत होतो परफेक्ट त्याप्रमाणे.
ओके. ह्यालाच जोडून दुसरा प्रश्न, तुम्ही फक्त झोपण्यापुरते घरी यायचत, बाकीचा पूर्ण दिवस, सबंध दिवस काम आणि बिझनेस.
हं. हा. हो.
मग घर कसं? घर आणि कुटुंब कसं सांभाळलं?
अरे, त्यासाठी हा सगळा श्रेय मी माझी बायको राधिका, ऑफकोर्स.
येस. ऐका हां, राधिका हां.
हां.
<laughs>
कारण मला आठवतं की अ, कुठची गोष्ट चालू केली तर first comes family.
Yes.
Without that we cannot move ahead.
हं.
हा भरभक्कम भाग असतो फॅमिलीतला.
Yes.
Second comes is जे आपले बिझनेस म्हटलं तर आपली फॅमिली झालं, लास्ट कम्स तुमचं मेन तुमचा हेतू बिझनेसचा तुम्हाला सपोर्ट करणं, ओके, आणि लास्ट कम्स your friends.
हं. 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 हं.
हे तीन क्षेत्र मी बघितलं, फ्रेंड्स अँड रिलेटिव्ह जे आहेत ते.
हं.
राधिका आफ्टर डुईंग हा अकाउंट्स ऑल्सो, पण ती तिने जेव्हा माझे हे श्रम बघितले, आम्ही अजूनही आठवतो, आम्ही जेव्हा बिलिंग करायला बसायचो तेव्हा ती मला हेल्प करायची बिलिंग मागे. She was very good in accounts and maths.
वाह!
तर तिने तिच्या नावावर बिझनेस असल्यामुळे ती मला अकाउंट्समध्ये हेल्प करायची, बिलिंग करायमध्ये हेल्प करायची आणि असं करता करता she only took the full आणि अजूनही till today she is a proprietor of my company.
वाह! हं. हं.
कारण घरचा माणूस एकदा असला की खूप फरक पडतो. हो, म्हणजे खूप आम्ही क्वचितच वेळ देऊ शकतो एकमेकांना, पण इनिशियल स्टेजचा प्रत्येकाचा हार्डवर्क नाही होतोच, तिला माहिती होत आहे.
बरं.
अँड आज झालं माझ्या बिझनेस सत्तावीस वर्ष झाली and still we are on a gad.
हं.
मी हे म्हणत नाही की आम्ही we are very very comfortable, but ते passion and my goal towards my work हे नेहमी मला सतत पुढे नेत असतं.
हं. हं, हं.
असंही वाटतं की पुरा पूर्वी खूप विचार करायचो, अरे नाही ते हमाली लावली की तेवढा वेळ जातो की तेवढे, त्यावेळेला छोट्या छोट्या गोष्टीसाठी पण मला खूप विचार करावा लागायचो.
हं.
त्यापेक्षा आपण मॅनेज कसं करता येईल आपल्याला, की स्वतःच आपल्याला डिलिव्हरी करता येईल का.
हं.
त्याला डिलिव्हरी बॉय ठेवायची पण हिंमत नव्हती आणि इनिशियल बिझनेस सगळ्या गोष्टी चालायच्या. कधी ती मी कधी मी स्वतःहून डिलिव्हरी द्यायला जायचो.
बरं.
जेव्हा परिस्थिती बरोबर झाली तर मी पण स्वतःला वाढवत गेलो, माणसं ठेवली, डिलिव्हरीसाठी नवीन सायकल घेतली, त्यानंतर माणूस सायकलवर ठेवून डिलिव्हरी देत होता.
हं. हं. डिझाइन देईल. बरोबर.
हा, असं देत चालू केलं.
बरोबर. आता तुम्ही डिलिव्हरी बॉयबद्दल जे म्हणालात, आता बघणाऱ्यांपैकी आणि मलाही हा प्रश्न आहे.
हम्म.
व्यवसाय सुरू करायचा आहे आणि नोकरी करतोय ऑलरेडी, पण आता व्यवसाय सुरू करायचा आहे.
हम्म.
मग नोकरी सोडून द्यावी, फुल फ्लेजमध्ये बिझनेस करावा, की नोकरी करून बिझनेस करावा? म्हणजे फायनान्शियल स्टेबिलिटीसाठी. आपल्याकडे फायनान्स आधी गोळा करावं आणि मग बिझनेस करावा, याबद्दल मला कन्फ्युजन आहे. तुम्ही प्लीज क्लॅरिटी द्या.
खूप छान प्रश्न विचारला मॅडम तुम्ही. रिअली it's हो, मी आयुष्यात असा सीन येतो कधी कधी की मलाही वाटलं होतं की मी काय करतो एक्झॅक्ट क्षणाला, कारण की एकतर असं कन्फ्युजन होतं की जॉब हा स्टेबल इन्कम घेऊन येतं आणि त्याच्यामुळे फॅमिलीचा भारा चालतो.
येस, येस. बरोबर.
आणि सेकंडली बिझनेसमध्ये तर रोलिंग होतोच पैसा, कारण बिझनेसमध्ये सुरुवातीला असं म्हणतात थ्री सिक्स्टी फाय डेज किंवा दोन वर्ष बिझनेसमध्ये पैसा नेहमी रोटेट होत असतो.
येस.
असं म्हणतो की एक वर्ष बिझनेस होतच नाहीये, आपण आपल्यामध्येच गुंतलेलो एवढं असतो.
होतच नाही. येस.
कधी कधी आमच्या कंपनीमध्ये असे सिच्युएशन असायच्या की आम्हाला ओव्हर टाईम करावा लागायचा.
हं.
मग तोही विचारायचा, अरे ओव्हर टाईम पण माझा जाईल, म्हणजे ॲडव्हान्स सॅलरीवर माझा हाही पैसे जाईल वगैरे. पण त्यात माझे जे सिनियर्स होते ते खूप चांगले होते.
हं.
माझे जे सिनियर्स होते ते म्हणाले की राज, आणि कधी ऑफिस पण इझी नव्हतं मॅनेज करणं. कधी वर्कर्सचा प्रॉब्लेम, कधी युनियनचा प्रॉब्लेम, बऱ्याचशा गोष्टी असायच्या कंपनीमध्ये. शिकायलाही बरंच मिळायचं.
हं.
आणि कधी कधी मी बसायचो शांतपणे, तर माझे जेवढे पण मी एअरलाईन्स हँडलिंगवाले होते ते मला नेहमी चांगले कोणी म्हणाले, राज हे बाकी आहे, हे काम कर, ते काम कर.
हं.
म्हणजे तोपर्यंत थोडं मार्केट मी जमा केलं होतं माझं. कधी कधी असं जॉबला यायचो, अरे राज माझे ते वीस पॅड संपले ना सीटीएमचे, ते प्रिंट कर.
हं, हं. ते
अरे राज I finish my visiting card, तेवढे माझे कार्ड्स प्रिंट होते.
हं. हं.
अरे राज कुठेस तू, अरे ते पेरिशेबलचे लेबल संपलेत.
हं.
आणि ह्या ऑफिसेस सगळ्या नाईटलाच असायच्या, फ्लाईट्स नाईटला असल्यामुळे सगळ्या नाईटला असायच्या.
हं, हं. हं, हं.
आणि तोपर्यंत माझं मार्केट जमा झालं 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 होतं.
हं.
पण हा टाइम इकडे का तिकडे हे डिसिजनसाठी, त्यासाठी मी एक असं सिच्युएशन आली की माझ्या बॉसला सांगितलं की अरे वर आपण हँडलिंग फ्लाईट्स घेतोय, वर्कर नाही आहेत, किती स्ट्रेस होणार आहे.
हं, बरोबर. हं.
आज आपण पूर्वी आपण वीस वर्करमध्ये चार फ्लाईट्स करायचो, आज आपण वीस वर्करमध्ये जवळजवळ आठ फ्लाईट्स करतोय, डबल.
हं. हं.
म्हणजे त्यांनाही त्रास आहे आणि आपल्यालाही मॅनेज करावं लागणार आहे.
हं.
मग ते एकच बोलले, राज सगळं साईडला सोड आणि शांतपणे बस इथे, तू मेहनत करतोय, सगळं चांगलं करतोयस.
हं. हं.
आणि त्यांचं वाक्य आहे क्या, if you are earning even one rupee more than your salary, you quit this job.
हं. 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 हां.
मी दोन मिनिटं विचार केला, मी काय सांगतोय, तुम्ही काय बोलताय, कारण त्यांनी माझ्याकडे ते बघितलं होतं, हार्डवर्किंग पार्ट बघितलं होतं.
हं. हं.
If you are drawing even one rupee more than your salary, you quit this job because you can utilize this ten hours and put this ten hours in the business and you will earn more than what you have.
हं, हं. हं. हं.
त्याला मी त्या क्षणाला नाईट शिफ्ट झाल्यानंतर मी घरी गेलो, असंच बाल्कनीमध्ये चहा घेत होतो, बायकोने चहा आणला होता आणि पटकन विचारायला सांगितलं, अगं राधिका मी जॉब सोडतो.
हं. हं. हं.
The best part is ते पटकन झाला, सोड, नो प्रॉब्लेम.
हं.
ते मला एवढं बरं वाटलं because आपला सध्या जर एवढा कॉन्फिडन्स जर माझ्यावर ठेवतो तर मला तर नक्कीच माझ्यावर कॉन्फिडन्स असलाच पाहिजे. And that was a day ते आत्तापर्यंत is not one company, almost twenty seven years झाले and I am not yet stopped and we kept on adding more clients, more airlines, more shipping companies, lot of stuff. And I thank my boss and thank my wife also for that की आम्ही डिसिजन घेऊ शकलो.
हं.
ठीक आहे. आणि याच्या मागे माझे अजून दोन आहेत मेंबर्स, ही मी नक्की सांगेन.
हं. हं.
मी एकटा ह्या ह्या सुरू सुरुवातीला एवढं फास्ट जाऊ शकलो नाही. Without that it was without them it was impossible.
Yes, of course.
First is Sheetal Chavan, जे she was my D T P operator आणि second was Sneha Shinde.
हं. हं. हं.
She was my admin, सगळं बॅक अँड ऑफिस सगळं सांभाळायची.
हं.
शीतल सगळं डिझायनिंग सांभाळायची. पण we work out एवढी ऑलमोस्ट शीतल माझ्याबरोबर ऑलमोस्ट वीस वर्ष, स्नेहा पंधरा सोळा वर्ष माझ्या कंटिन्युअस आहे.
हं.
तर ते आम्ही अप्स अँड डाऊन सगळेच बघितले होते. आणि ऑफकोर्स राधिका म्हणजे आम्ही आम्ही चौघांमध्ये भरपूर काय ना काय करायचं त्याच्यामध्ये.
हं. हं. हं, हं, हं.
तर that is how took the call.
Okay.